तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गावदेवीची पूजा. हा पूर्ण कंप्लीट ब्लॉग गावदेवीच्या पूजेवर असणार आहे. तर पूर्ण हा ब्लॉग बघा. तर आपण जाणार आहे देवलावर, तर बघूया कसा काय देवलावर नियोजन केलेलं आहे. भेटूया पुढे. बघू शकता आली अशोक अप्पाने आमचे गावदेवीसाठी हार बनवून घेतलेला आहे. तर आता डायरेक्ट आपण भेटू गावदेवीच्या मंदिरात. तेव्हा काय आता फुला उघडताना आपली स्टार हे साईडला फुलं उंगरीत घेतलेली आहेत. नाही बघू शकता आपली गावदेवी. काहीच बघू शकता आता झेंडा लावासाठी वरती चाललेला आहे. हे जुने झेंडे आहेत ना, ते बदलणार आहेत आता, नवीन झेंडे लावायचे आहेत. त्यासाठी पूर्ण देवलाच्या ते झेंडे बदलणार आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मध्ये कसा काय आहे ते.
झेंडा द्यायचे
तर आता भेटू डायरेक्ट पूर्ण झेंडा लावल्यावर देवळाचे. ते बघू शकता किती सुंदरपणे रांगोळी काढलेली आहे आणि त्यात फुलं टाकलेले आहे, सजवलेलं पूर्ण. हा काय आपला असं देऊळ दिसते, दाखवतो तुम्हाला. हा काही पूर्ण व्ह्यू आपल्या गावदेवीच्या मंदिराचा बघू आता. बघ लेडीजनी मुळे भाजीपाला कापीत घेतलेलं पूर्ण काही बी. इथं जेंट्सनी रांधीत घेतलेलं आहे. नाही इथं बघू शकता जेवणासाठी पूर्ण बंदोबस्त केलेला आहे. आणि बघू शकता गावदेवी आपली. काहीच बघू शकता रांधीत घेतलेलं आली जनायकानी आली भात रांधीत घेतलेलं आहे.
बघू शकता गावदेवीचे जेवण बनवून घेतलेले सध्या. भुकावर येते. आता बघू शकता तुम्ही, भाजी बनवून घेतलेली आहे मटणाची.
म्हणजे अरे बघाल.
असं कसं असं काप तरी काप असा कसा कोणी
तुम्हाला काजा ब्लॉक मध्ये रे ना.
आका चालू हो कोणी इकडे?
मी कौश माहित नाही ना.
तुला एकट्याला घेतली काही?
काही तुम्ही बघू शकता, आम्ही मिरच्या काय घेतलेल्या आहेत. आता पूर्ण भाजी बिजी बनवली आहे, भाजी बनवली आहे. आता मिरची तलाडी मिरच्या काय घेतलेल्या आहेत. बघूया आपले मित्रमंडळी.
या तुम्ही सगळ्यांनी जेवायला या.
हा, पूजेला.
लाईक करा, फॉलो करा.
बस.
चालू आहे का?
हो.
तर हे आमचे गावचे हबप महाराज चाललेले आहेत आणि इथं आपण पाहू शकता, जेवण बनवत घेतलेलं आहे, पूजेचा जेवण.
सर्व गावचे सर्व भंडारी,
आचारी, सर्व आचारी आणि आमचे अध्यक्ष सुधीर पाटील,
हे आमचे गावचे समाजसेवक श्री सुभाषजी पाटील.
ये इकडे ये. आणि इथं सर्व त्यांची ग्रामस्थ मंडळी इथं बसलेले आहेत.
तिकडे वाट लावे.
हे बघ, आला बघ. गावचे, आमचे गावचे सरपंच इथे थोडाफार हातभार लावत आहे. तिकडलं आहे का?
दिसतान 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 दिसतान.
दाखव लोकांना. इथे मात्र आपण पाहत आहात दुधाचा
काय प्रसाद बनवून घेतलेला आहे.
इथे आपण पाहतात प्रसाद करायचा आता इथे. आणि इथे सचिनने आता हे ठेवलेलं आहे. आता थोडासा उकाल आल्यानंतर त्याच्यात आपण रवा आणि एलची विलची टाकणार आहे. हां, थोडीशी घाण आहे ती बाजूला करायची. हा हा? योग इथे आता आम्ही दुधामध्ये आता आम्ही केशर टाकलेला आहे.
रोजा बोल.
इथे मोठी जबाबदारी दिलेली आहे. दूध ओतला तर माझी पाठ येतील इथे. आणि आपण पाहत आहे.
तुम्ही त्याला दाखव, त्याला दाखव.
मेन रानवानी.
मोठा आचारी, ज्याला मोठे ऑर्डर भेटते.
आचारी आमचे जांभारी.
तू घेतले खरा.
मी घेतले म्हणजे मी काय तिकडे फक्त मी घाटा मारत काम करतो.
सामान टाकतं त्याचा का मला सामान किती टाका जाता सांग.
मेन सामान मारू देतो, मेन सामान.
ये एक रे.
मेन सामान माऊ येऊ के?
दूध टाका.
मेन सामान माऊ येऊ.
दूध टाका, तेल टाका लागेल.
अजून टाका गरम करायला.
आता कोण ते?
गरम करायला नाही हो.
अरे ह्यो गरम करायला नाही, तो केशरी उकाला पिवाला, मगच्या मगच्या पिवाला
टाका जरा कुमार.
ना. आता जसा उकाले या करेल ना तो सोरी लागता.
अरे शिंगा नको, जरा काम बीम कर, काम बीम कर काही.
खाऊन काम करायचं, खाऊन.
खाऊन काम कसं वर?
उपाशी पोटी काम नाही होणार, खाऊ काम.
हा बोला तर बोलते तेव्हा एडिटिंग मग सगळे.
हा. नाही, मग एडिट मग करेन.
हा, मग तेच ना, बोल जो बोल.
गाईस, तुम्ही बघू शकता 10 वाजता चालू केला होता कार्यक्रमला जेवण बनवायचा. इथे बघू शकता प्रसाद बनवून घेतले, प्रसादात टाकाडी चेली पण कापीत घेतलेली आहेत ना. किती वाजले आली बघू शकता घराला तुम्ही, 1 वाजून 50 मिनटं झालेले आहेत. अजूनपर्यंत आपला जेवण बनवायचा कार्यक्रम चालूच आहे. बघूया केवढा टाईम लागते अजून जेवण बनवायसाठी. इथं आली प्रसाद बनवून घेतले, ते साईडला बघू शकता तुम्ही जेवण बनवून घेतले, भाजी बनवून घेतली, भात तर झाला आहे. हे बघू शकता तर मी याच्यावर आपल्या टेबलावर ठेवलेला आहे भात, त्याला ढाकून ठेवलेला आहे. भाजी बनते ना, इकडे प्रसाद बनते. बघू शकता मंडळी आपले सर्व काम करतात.
हॅलो,
बघा दूध टाकी घेतलेलं प्रसादात, केसरवडा दूध.
बरे आपल्या मामाचं दूध.
नाही ते बघू शकता भाजी बनते चण्याची आपण. तू बघते की बिजा कौशन हा ब्लॉक नाही मग काय चालू त्याला बसताना यांची तयारी चालू आली. गाय दादा पण झाल्या गोठ्यावर बैलासाठी बघू बैल कसं आले. रगी करते बोलते, बघू कशा रगी करते आली. जाऊन तिथे बघू कशा काय ते.
पिटून दे बाबा, बाबा पिटून दे.
पकड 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 पकड.
गावाचा मी पहिला खोटं घुस.
देवा देवा.
काय निघेल बत्तन.
या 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 या.
गाईज, आताशीच गोठ्यावरून आलेलं आहे. आता आंघोळ करून डायरेक्ट जाऊ देवलात. बघूया पुढे काय होते ते. गाईज, आता आंघोळ बिंघोळ झालेली आहे, तर डायरेक्ट जाऊ आपण देवलात. बघूया पुढे काय होते ते. गावदेवीची जत्राच भरली. काय बोलते शेड बा, मजा शेडची. जेवणाचा प्रोग्राम चालू झालेला बघू शकता तुम्ही. नायका असं मंदिर दिसते लांबून. न तिथे समोरच कीर्तन चालू आहे. झोमीचे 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 बघू, मार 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 त्याला मार.
आहे हिरो उभं, हिरो उभा त्याची.
अरे मार ना त्याला, जा मार जाय बाबू. याच्या बहीण.
ए मग या येऊ, या येऊ.
उभे उभे झोंबीचे रे तुझ्या तिच्या उभे उभे. यो यो यो. ए चल चा, हा, हाय हाय हाय. जयदीप भाऊ किंग काहीतरी बोलतो. तवराच माणूस एक नेक माणूस आहे, चांगला माणूस आहे गावात. <laughs> आणि भुईचा विषय काही करला म्हणून बरोडी मग रिले का म्हणून. <laughs> जयदीप भाऊ, तुम्हाला काही बोलायचं आहे का आपले जाम रे खाली कर ना बाय. अरे अजून एक आला.
केक कट. अरे उका भाऊ, उका.
देवाबाईलाचे छोटे मालक श्री उका भोईर.
त्यांनी सकाळीच बैल पिसवले बाई, माहिती आहे तुला? व्हिडिओ बघली नाही का तुम्ही?
माझे जरा चांगला घ्या काय.
टेन्शन नको घेऊ. तो बाई शिव बिव कट करेन, टेन्शन नको.
तुझे मला मंदीचा माल खाले जा. जा मंदीचा माल खाले.
उका सकाळी बैल कसा आपला? काहीच बघू शकता आजचा जेवायला डाळ भात, भाजी, लोणचा पापड, मिरची, लाडू ना हे दोन भाज्या. हे काही जेवायला आहे, तर जेवून भेटूया पुढे. पापड गँग, पापड गँग. हा
हा बोल.
दिला पापड घ्या.
ते दोन्ही त्याला
दोन्ही त्याला दिले की मोठा तुला आणले का ते? आमचे कार्यकर्ता जयदीप पाटील यांना, प्रतीक पाटील यांना पाणी देतात ना.
जयदीप पाटील. दोन मला प्रतीक पाटीलला जेवण झालेलं आहे.
नाही रे, नाही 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 नाही. परत ते पाणी दे रे.
पाणी पण भरत आणि जेवण पण करत.
वेटर आहे, वेटर.
प्रतीक भाई पुन्हा एकदा जेवण करून डबल आणि पाणी पण डबल.
असा काही नाही, एकदाच जेवण घेतलेलं आहे. आणि आपला <laughs> पाण्याचं पुसून मागायला.
टीप भेटणार आहे बावटी गावाकडून.
टीप.
तू टीप दिली तरी बस.
जयदीप भाऊ एकटा मड्ड्या.
बघा आता जयदीप भाऊ टीप देणार आहे. किती टीप भेटते ते तुम्हाला नक्कीच दाखवणार व्हिडिओमध्ये. व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्रतीक भाई पुन्हा एकदा जेवायला जाणार आहे.
तुम्हाला काय बोलायचं आहे का असं?
हा, प्रतीक भाई पुन्हा एकदा जेवायला जाणार आहे.
तू काहीतरी बोल बी बोल.
सांगाल ते बोला.
अरे तू काहीतरी बोल बी बोल, तू बघा फेमस म्हणतो सर.
500 रुपये देणार आज बोलतो.
अरे.
कोण फुटावरा बोलतो सध्या मार्केट डाऊन आहे नाही रे. बोलायला मन नाही पडेल.
चला मग एक तुला आता गावदीच्या मंदिराबद्दल आपले काही याचे पूजेबद्दल काही सांगा.
तुमच्याबद्दल के दर्शन घ्या, तुमची लग्नात चांगले पोरी भेटतील तुम्हाला विचा के.
आता बघू.
त्याला तुला का नको आहे बिजी.
ही भाऊ आता बरोबर. हा, काय बघू येतं आता आपण आपले मित्रमंडळी शिर खाताना. अरे मोनिश क्या, अरे जोगी भाई कैसा, मजे में ना? मजा ना. अरे पिक्चर बन रहे थे पिक्चर.
अभी कोई पानी लेकर ना उसके नाटक में काम करते.
अरे भाई भाई भाई, इतना फेमस आदमी तू तो मालूम नहीं था रे भाई. नजर देखो, स्माइल देखो भाई की. लाईक करो, शेअर करो, फॉलो करो. बोल. ओय, जेवण झालं का?
लेफ्ट हँडेड बॅट्समन.
कसं काय वाटते आपलं नियोजन तुला?
नियोजन एक नंबर आहे.
जेवण कसं वाटलं?
बस बस.
ऐकती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव.
गाईज, आमचे दादाचा पोरगा बघू शकता तुम्ही. अरे बाबू, इकडे बघ. अरे
कुत्रा कुत्रा कुत्रा.
बाबू,
अहो कुत्रा कुत्रा.
तू बघते का या लाईटी बघते वाटते तो.
कुत्रा कुत्रा. ए आंडू पांडू, इधर देख ना.
हे इधर देख ना, इधर देख ना, कैसा आहे रे तू?
नको ना करू.
इकडे खाली आहेत कर ना, तो खाली बघ लढा लागला लढा लागला. बाबू,
हसता है, हसता है.
ही चैन बा, 10 चैनाची, 10 चैनाची वाटते चैन. बाबू.
ये तेरी मम्मी आई है.
बाबू.
रो के दिखा अभी. कभी से रोया नहीं ना, अभी रो के दिखा.
आऊस आला आऊसा.
रो के दिखा अभी. समझ में आया क्या?
<laughs>
समझ में नहीं आता है क्या?
आऊस आला आऊस आऊसा.
भव्य असा सत्कार होत आहे.
बाबू, साईडला वा. काढले काढले. तर आल्यावर आपल्याकडे काकू. काकू, कसं आहे, बरं आहेत ना? का आपलं गावदेवीची पूजा कशी वाटली तुम्हाला?
एकदम छान वाटली आणि पब्लिक पण भरपूर होती, सगळ्या एन्जॉय केला. जेवण पण व्यवस्थित होता. तू जेवलास का?
हो, मी जेवलो. तुम्ही जेवले? कसं आहे का आता आपलं बँजो मध्ये तुम्ही नाचणार का नाही? बँजो बिंजो घेणार तर?
असणारच ना.
नक्की ना? तर बघूया पुढे कसा काय होता कार्यक्रम होता त्या, भेटूया पुढे.
तर गाईज, आताच देवळातून आलेलो आहे. तर आता वाजले आहेत 12. आता ही व्हिडिओ एवढीच असणार आहे. पुढच्या व्हिडिओ नक्कीच भेटूया. लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.